तयार आहे का आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघायला? तुम्हाला दाखवतो आता, नीट बघा. एक, दोन, तीन. इकडे झोपत न उठलोय आणि काय अजून आवरलंच नाही आणि एक झालाय मोठासा प्रॉब्लेम. कसं आहे म्हणजे मी तुमचा सगळ्यांचा लाडका संकेत, स्वागत करतो तुमचा आजच्या कडकत्या धडकत्या फडकत्या व्लॉगमध्ये. तर म्हणजे आत्ता सकाळी आठ वाजले असतील आणि मी आत्ता झोपेतून उठलोय, अजून आंघोळ वगैरे काहीच केली नाही. आता मी आत्ता व्लॉग एवढ्या लवकर शूट केला कारण की माझा कालचा व्लॉग हुकला, कारण की मला त्या दिवशी म्हणजे काल व्लॉग बनवता आलाच नाही. तर म्हटलं मग आजचा व्लॉग जरा लवकर शूट करू जेणेकरून आपला व्लॉग आजचा बुडणार नाही. तर म्हणजे आता तुम्ही म्हणत असाल की बाबा मी काल का नाही व्लॉग टाकला, तर त्याला एक सोपं कारण होतं. काल मी व्लॉग करायला शूट पण केलं होतं, इंट्रोडक्शन केलं होतं, निम्मा व्लॉग पण शूट केला होता. तर आम्ही काल करत होतो गणपती बाप्पाचं डेकोरेशन आणि त्याचा मी संपूर्ण व्लॉग टाकणार होतो. पण गणपतीचं डेकोरेशन करता करता झालं असं की मी त्याच्यात एवढा रमून गेलो की व्लॉग बनवायचाच विसरून गेलो, त्यामुळे मला काय व्लॉग टाकताच आला नाही. पण माझ्याकडे त्याच्या काही क्लिप्स आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर गणपतीचं डेकोरेशन आता पूर्णपणे आपलं तयार झाले ते पण तुम्हाला दाखवतो. तर कसं आहे म्हणजे अशा कडकत्या धडकत्या फडकत्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. किती आवाज करशील जरा थांब की दोन मिनिटं. तर माझं नाव आहे sanket jadhav आणि आजच्या कडकत्या व्लॉगमध्ये तुमचं दणदणीत स्वागत. तर म्हणजे आता गणपती आलेत, त्यामुळे गणपतीचं डेकोरेशन तर कडकच व्हायला पाहिजे. त्यामुळे आता आमची चालली गणपतीची डेकोरेशन तयारी. तर इथं आम्ही या खिडकीच्या समोर असा गणपती बसवणार आहे आणि त्याचं डेकोरेशन एकदम खतरनाक असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजच्याच व्लॉगमध्ये मी अख्खं डेकोरेशन तयार करणार आहे. तर चला आजचा व्लॉग सुरू करूया. पिंडीचा आकार पण दाखव मला कसा आहे. आता तुम्हाला त्या क्लिप्स बघून कळलंच असेल की बाबा आपण व्हिडिओला करायला सुरुवात केली होती, पण ती काय व्हिडिओ मी अख्खी बनवली नाही, कारण की माझं काही लक्षच लागलं नाही व्हिडिओ बनवण्यात. मी एवढा त्याच्यात रमून गेलो की कधी दिवस संपला ते मला कळलंच नाही. आणि आता तुम्हाला ते डेकोरेशन पूर्ण झाले आणि त्याचा फायनल रिझल्ट तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे आता तुम्ही तयार आहे का आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघायला? तुम्हाला दाखवतो आता, नीट बघा. एक, दोन, तीन. हे बघा. तर म्हणजे तुम्हाला आपल्या बाप्पाचं डेकोरेशन कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी तुम्हाला नीट सांगतो की बाबा मी डेकोरेशनमध्ये काय काय केले. तर सर्वात पहिल्यांदा हे आपलं डेकोरेशन आहे. इथे आपले बाप्पा विराजमान होणार आहेत या ठिकाणी आणि त्यांच्या मागं मी एक महादेवांची पिंड केलेली आहे आणि ती पुष्ट्याचीच आहे. आणि इकडं असा हिमालय बनवण्याचा प्रयत्न केला आहे मी. आणि इकडं आपले विठ्ठल रखुमाई आणि तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती लावली.
आणि असं हिमालयाचं दृश्य बनवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ते कसं वाटतंय ना ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे झोपेतनं उठलोय आणि काय अजून आवरलंच नाही, सगळं हातरून पण तसं पडले. जरा सकाळी अभ्यास करत बसलेलो, कारण की आहे ना आमचा आज पण पेपर आहे. अजून पेपर काय संपले नाहीत, पेपर म्हणजे युनिट टेस्ट चालू आहे, त्याचा थोडासा अभ्यास करत होतो मी, रिव्हिजन करत बसलेलो. तर आता मी पटकन आंघोळ वगैरे माझी करून घेतो, मग आपण परत आपल्याला रानात पण जायचं आहे, थोडंसं काम आहे, ते पण आपण करून घेऊ. तर मंडळी आता मी माझं सगळं आवरून घेतलंय, तर जरा फ्रेश झालोय मी चांगला. आणि आता कडकडीत कोरा चहा पितोय. हे बघा, असा कोरा चहा रोजच प्यायला लागतोय, कारण की कोरा चहा प्यायला की शरीर चांगलं राहतं. दुधाच्या चहानं जरा वाईट साईड इफेक्ट होतात शरीरावर, माहीत नसेल ना तर गुगल करून बघा, तुम्हाला सगळं कळेल. आणि आता मला तर बरीच सवय झाली, त्यामुळे मला काय लागत नाही. जर मी दुधाचा चहा प्यायला ना तर मला आता वेगळा लागतो, असं झालंय माझं. बाकी चहा एकदम कडक झाला आहे. बाकी म्हणजे काय पण म्हणा, पण डेकोरेशन एकदमच कडक झाले, असं वाटतंय की त्यावर सारखंच बघत बसावं त्याकडं, एवढं भारी झालंय. का काय आलं
काय नाही.
मग का असं हे करतेस, लाईट का घालवलीस? तर म्हणजे आता मी देवपूजा करून घेतली, कारण की सकाळ सकाळी देवपूजा केली ना की पॉझिटिव्हिटी जेवढी भेटते ना त्याचा नादच नाही करायचा. आता एकदम मस्तपैकी पूजा झाली, आता दिवस माझा एकदम भारीच जाणार. मंडळी मला आता जायचं होतं रानात, पण एक झालाय मोठासा प्रॉब्लेम. तर विषय असा आहे, हे बघा गाडी परत एकदा पंक्चर झाली. काय गाडी झाली काय माहिती, आता दोन दिवस झाले पंक्चर काढून आणली, परत पंक्चर झाली. तर वैतागच आला, सारखी सारखी का पंक्चर होती. त्याचं पहिलं पंक्चर काढायला पाहिजे तर रानात जायला येईल. आता बघू त्याला कधीतरी, आता कॉलेजला तर जाणार आहे मी, त्यामुळे आत्ता तर नाही करू शकत. बघू आता उद्या नाही तर परवा दिवशी करूच. आणि या मंडळी पावसाचा लय वैताग आलाय, जोरात पण पडाना, बारीक बारीकच पडते, घराच्या बाहेरच पडून द्यायना, सारखंच पडते. आणि अय म्हणे य पड तिकडे सर, साक गेले खाली. आता एवढं चांगलं डेकोरेशन केले, पाडायचं बिडायचं. सर सर, त्याला आता पहिलं हाकललं पाहिजे, नाही तर सगळं डेकोरेशन एवढं चांगले गेले ना त्याची वाट लावून टाकेल. म्हणजे आता मी त्याला हाकललंय आणि ते आता बाहेरून बसले, रागानं बघते माझ्याकडे. हे दणकाच टाकील पहिले तिकडे बॅक. तर आता मी त्याला काढलंय बाहेर, आता काही टेन्शन नाही. आता याला काय आत येऊन देत नसतो मी, जोवर गणपती आपले जात नाहीत तोवर. बाकी तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.